स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये मुक्ताईनगरपर्यंत पोहोचले होते. आता डायरेक्ट आपण मुक्ताबाईच्या दर्शनासाठी आले. म्हटलं देवा सर्वाला सुखाचा ठेव. मित्रांनो, आधी आल्यावर मित्रांनो आपण चांगले फोटो गिटो जा लाजबाब काढून घेतले, देवीला केला टाटा. आता आपण डायरेक्ट आधी तरोडा गावामध्ये आपली एंट्री झाली मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या रस्त्याला केला टाटा. आधी ताईच्या आधी पाहून घ्या. आधी ताईच्या घरी पोहोचल्यावर आपण घराचा ताईचा ह्यो घेऊ घेऊन घेतला. तर मित्रांनो, आधी रक्षाबंधन आहे म्हणून रक-, राखी बांधायला आले होते आपण.
धागों से क्या बंधन है बनाए,
बंधन ये बंधन, बंधन ये बंधन,
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते तय होते हैं अंबर.
मित्रांनो, ताईला केला टाटा. आपण त्याच्या दुकानावर आले पाहुण्याच्या. तर पहा मित्रांनो, दुकान लाजवाब असं दुकान चालतं याचं बी. तर मित्रांनो, आल्यावर याच्या दुकानाचा योग घेऊन घेतला. तर मित्रांनो, पाहुणेला आणि त्याच्या घराला केला टाटा. हे आपले लाजवाब मित्र मित्रांनो माझ्यासोबत I T आले होते मुक्ताईनगरला. तर मित्रांनो, लहानपणची आठवण आली या दोस्ताला पाहिल्यावर याला बी आपण व्हिडिओमध्ये घेऊन घेतले. तर मित्रांनो, या दोस्त मित्राला सर्वांना टाटा करून सण आता आपण शिरसाळा जाऊ मित्रांनो. तर मित्रांनो, या रस्त्याला केला टाटा आणि आपण शिरसाळ्याच्या मंदिरावर डायरेक्ट पोहोचून गेलो. मारुती बाबा की जय. तर मित्रांनो, गर्दी बेगजब होती कारण की शनिवार होता. शनिवारच्या दिवशी लाजवाब गर्दी राहते मित्रांनो. तर आधी आल्यावर आपण चांगलं देवाचं दर्शन गिर्शन लाजवाब असं घेऊन घेतलं मित्रांनो, पाहून घ्या. तर मित्रांनो, आपण फोटो गिटो काढून घेतले. पहा बाजूला हा भाऊ होता, बांद्रावानी कपडे गिपडे घालून लाजवाब असे कार्य करत होता या भाऊ. त्या भाऊला आणि मंदिराला केला टाटा. तर मित्रांनो पहा, आधी भजन नाले लोक आले होते लाजवाब असे, असं भजन चाललं होतं की बेगजब. तर मित्रांनो, आधी मंदिरावर आल्यावर इच्छा नाही होती की घरी जावा. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की लाजवाब असं जागृत देवस्थान असल्याकारणानं आपण आधी दर्शन गिर्शन घेऊन घेतलं मित्रांनो. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या यार तुम्ही.